लाईव्हला लोक येत नाहीत. नमस्कार मित्रांनो. लाईव्ह. नमस्कार मित्रांनो. दादा नमस्कार. नाव काय तुमचं दादा? आपल्या हेल्पिंग हँड मदतीचा हात या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तुम्हा सर्वांचं हेल्पिंग हँड एक आपला मदतीचा हात एक आपलं चॅनल आहे आणि या चॅनलमध्ये मी पहिल्यांदाच लाईव्ह चालू केलेलं आहे आणि आपण ज्या सेवा करतोय तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये याच्यामध्ये बघितलं असेल तर आपण प्रथमच हा लाईव्ह करतोय, तर त्याबद्दल काय चुकत असेल तर प्रथमतः मी सॉरी. आणि प्रथम लाईव्ह करतोय, ह्याच्या अगोदर कधी केलेलं नाही आहे, पहिल्यांदाच करतोय. तर मित्रांनो, तुमचं मनापासून सर्वांचं या आपल्या हेल्पिंग हँड 3008 मदतीचा एक हात याच्यामध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो.
ह्या ज्या आपण सेवा जो देतोय, आपण जे बेघर निराधार असतील किंवा जे गरीब कुटुंबातील लोक असतील की ज्यांना खरंच आपल्या सेवेची गरज आहे, अशा लोकांसाठी आपला चॅनल आणि आमची टीम काम करते. आणि या चॅनलचा प्रथमच लाईव्ह मी आत्ता केलेले आणि ह्याच्या अगोदर मी कधी केलं नव्हतं मित्रांनो. प्रथम काही जर चुकत असेल तर मी प्रथम मला बोलता येत नाही, ह्याच्या अगोदर कधी काही बोललो नाही लाईव्हमध्ये, प्रथमतः लाईव्ह करतोय. तर तुमचं सर्वांचं या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तुमचं नाव कळेल दादांनो? नाव वगैरे कुठून राहता वगैरे, गाव वगैरे तुमचं कळेल? मेसेज करू शकता तुम्ही. दादा तुमचं नाव कळेल का? मेसेजमध्ये टाईप केलं तरी चालेल. आपण जे काम करतो की जे बेघर असतात, निराधार असतात, की ज्यांना कोणाचा आधार नाही आहे किंवा जे असे रस्त्याने फिरत असतात की दारोदारी भटकत असतात की त्यांना कोणाचा आधार नाही, जे आजी आजोबा असतील किंवा बेघर निराधार अशी लोकं असतील की त्यांना कोणाचा सपोर्ट नाही किंवा त्यांच्या डोक्यावरती छप्पर नाही, एक अशा लोकांसाठी आपली टीम आणि आम्ही काम करतोय. तर या कामामध्ये तुम्ही जो आम्हाला सपोर्ट करताय की आपल्या चॅनलला सपोर्ट करताय आणि एक आम्हाला तुम्ही एक सहानुभूतीचा एक हात देताय की तुम्ही आम्ही जो व्हिडिओ करतो की त्यांना तुम्ही रिप्लाय वगैरे देता, कमेंट देता, लाईक देता, ह्याच्यातून एक आम्हाला हिंमत मिळते की अशा लोकांसाठी काम करण्यासाठी. त्याबद्दल मी आणि आमची टीम ही तुमचं शतश आभारी आहे. नाव कळेल सर आपलं नाव? तुम्ही मेसेज केला तरी चालेल ना? मेसेजमध्ये नाव वगैरे गाव वगैरे तुमचं कुठलं असेल तर ते तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये. अल्ताफ सय्यद हाय, पहिल्यांदा पहिली कमेंट आली. दादा तुमचं पहिल्या मनापासून स्वागत करतो. अल्ताफ सर, आपलं गाव कोणतं आहे सर? तुमची नावं कमेंटमध्ये करा की जेणेकरून मला समजेल की कुठल्या गावातून आपण हे करता. यवतमधून का? आफताब सय्यद ओळखला का? हा ओळखलं ओळखलं दादा, आफताब सय्यद रेडिटरवाले ओळखलं. तुमचं सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये, जे आपण मी पहिल्यांदाच लाईव्ह करतोय, याच्या अगोदर कधी केले नव्हते. शॉर्ट व्हिडिओ आपण वगैरे अपलोड करत होतो, पण तुमचं सर्वांचं या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि जर तुम्ही आपले नाव आणि जर सांगितलं तर मला तुमचं नाव घेता येईल की तुम्ही आम्हाला जे व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय की तुमचं नाव कळेल की तुम्ही कुठं राहता वगैरे, तुमचं नाव शुभ नाव कळेल तर मला खूप बरं वाटलं. आफताब सय्यद रेडिटरवाले, बरोबर दादा, ओळखलं मी. तुमची नावं कमेंटमध्ये पटापट केली तर मला सांगता येईल. समीर दौंड, दौंडमधून, दौंडमध्ये कुठं राहता?
18 जण आपल्याला लाईव्हमध्ये बघत आहेत. क्राईम विश्व दादा, खरंच माझं नाव प्रतीक मुटमारे आहे, पण मला लाज वाटते असे नाही यार, असलं कसलं आडनाव आहे, प्रथम ऐकतोय मुटमारे, असं नका बोलू. आपण काय चुकीचे काम करण्यासाठी इथं बसलेलो नाही. आपण जे लोक आहेत की ज्यांना खरंच आपली गरज आहे, एक अशांची सेवा म्हणून काम करतोय. उगाच कुठल्या पण चुकीच्या कमेंट करून बोलण्यामध्ये मजा नाही आहे. यवतमध्ये होतं, यवतमध्ये होतं का? मला आता बंद केलं ते रेडिएटर अजित मिस्त्रीपाशी नाही का? हां, अजित मिस्त्रीपाशी तुम्ही करताय ना? हां, ओळखलं ओळखलं. क्राईम विश्व, क्राईम विश्व, तुमचं आडनाव खूप भारी आहे तुमचं. आणि पण असं चुकीचे कमेंट वगैरे करू नका. आपण काय असे काय चुकीचे काम करण्यासाठी नाही लाईव्ह करत, की जे आपल्या आपण जे सेवा करतोय, ही सेवा करतोय की आपण नाच गाणे वगैरे असले व असलेले डान्स वगैरे असले चुकीच्या गोष्टींना सपोर्ट करत नाही. एक आपण ज्या लोकांसाठी काम करतोय, जे बेघर निराधार किंवा ज्यांना घर नाही आहे किंवा त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे किंवा त्यांना कोणाचा आधार नाही, अशा लोकांसाठी आमची टीम आणि आपण काम करतोय. आणि ह्याच्यामध्ये जो आपण ह्याच्या पुढं पण काही कामं करणार आहोत, तर ते कामानिमित्त एक आपण लाईव्ह केलेलं आहे की ह्याच्यानंतर आपण जे कुठले जे कंटेंट करणार आहोत किंवा ते त्या त्या हिशोबानुसार आपण ते करतोय. चुकीच्या कमेंट करून फायदा नाही मित्रांनो. व्हिडिओ व्हायरल झाला की तुमचं हाय का नाही कॉंग्रेशन. व्हिडिओ अजून व्हायरल कुठे आहेत आपले? एकच व्हिडिओ 4 मिलियनपर्यंत गेलेलं आहे. त्याच्यानंतर बघू. आपण आपलं काम करतोय, आपण व्यावसायिक माणूस आहे, व्यवसाय करून काही जे अशी मदत करतोय लोकांची की ज्यांना खरंच गरज आहे. कोणाला चप्पल नसेल, मी पहिल्यांदा मुळातपासून का सांगतोय की जे एकदम गरीब कुटुंबातील लोक आहेत की आपण मी अनुभव केलेला आहे की आपण ज्या समाजातून राहिलेलो वागलेलो आहे आणि आतापर्यंत ते दिवस काढलेले आहेत, लहानपणापासून लहान ते मोठं झाले, आत्ता कुठं व्यावसायिक झालो आहे आपण आणि त्यातून कुठं आपल्याला 4 पैसे मिळतात, तर ह्या पैशातून मिळणारी मदत आपण मी छोटी छोटी मदत गोळा करून हे अशा लोकांची सेवा करतो, कारण आपण ते दिवस काढलेले आहेत.
12 जण आपल्या लाईव्हमध्ये आहेत. ह्याच्या अगोदर वाढली होती, परत कमी झाली. पहिल्यांदाच तेवढी मी प्रथम तेवढं सांगतोय, कारण आपल्याला माहिती आहे की आपण किती लोक लाईव्हमध्ये आहेत. खोटं बोलायची काही गरज नाही. मॉनिटाईज झालं का चॅनल? नाही दादा, अजून चॅनल मॉनिटाईजच्या जवळ आलेलं आहे. आणि ज्यावेळेस चॅनल मॉनिटाईज होईल मी तुम्हाला प्रथमदा दाखवतो काय काय आहे बाबा ह्याच्यामध्ये. आता गोडाऊनला आहे मी, आता मी व्यावसायिक माणूस आहे बाबा, आपल्याकडे काय नाही असं काय नाही, पण जे आपल्याला देवानं दिले आणि त्याच्यातून आपण काय छोटी छोटी कमाई करतो आणि त्या कमाईमधून आपण अशा लोकांची सेवा करतोय. ही सेवा कुठंतरी ज्यांना खरंच गरज आहे, की ज्यांना कोणाला जेवण नाही, कोणाला कपडे नाही, किंवा ज्या गरीब वृद्ध माता पिता असतील किंवा अशी गरीब लोक असतात की त्यांना खरंच आपल्या मदतीची गरज आहे, एक अशा लोकांच्यासाठी आपण हे काम करतोय. आफताब सय्यद. जी लोक आहेत त्यांची नावं कळली तर खूप चांगलं होईल मला असं वाटतं मित्रांनो. सांगचाल का नावं? तुमचं सर्वांचं मनापासून आपल्या हेल्पिंग हँड या चॅनलमध्ये आपल्या सेवेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तुमचं नावं जर सांगितले तर मला कळेल की तुमची नावं मी घेईल की नावं काय काय आहे, ते नावं सांगचाल का? मॅसेजमध्ये केलं तरी चालेल, मॅसेज करा. कोणा आपल्याकडे जे लोक लाईव्हमध्ये मला बघत आहेत की त्यांची त्यांची नावं आणि ज्या ठिकाणी राहतात गावात वगैरे, मी तुमचं नाव पण घेईल की या गावामध्ये राहतात. आफताब सय्यद 1 मिलियन हे की काय 1 मिलियन काय ते? मित्रांनो, तुम्ही जे माझे व्हिडिओ बघितले असतील, व्हिडिओ तुम्हाला आपली सेवा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगायची. आणि लाईव्ह म्हणजे पहिल्यांदाच मी केलेलं आहे, ह्याच्या अगोदर कधी लाईव्ह केलं नव्हतं. आपण म्हणजे ही सेवा करतो आणि हे सेवा करत असताना मी पहिल्यांदाच लाईव्ह केले, मला काय ह्याच्यामधलं काही माहीत नाही. ह्याच्या अगोदर कधी मी बोललेलो नाही की लाईव्हमध्ये कसं बोलायचं काय, ह्याच्यामध्ये काय मला माहीत नाही. यवतमध्ये कुठं राहता? मी कुदळेमाळ्यामध्ये राहतो. आता कुदळेमाळ्यामध्ये राहतो, यवतमध्ये राहतो, यवतमध्ये कुदळेमाळा. तुम्ही कुठं राहता? आफताब सय्यद. बाकीचे कमेंट केले तर चालतील. 13 आपले जे लोक आलेले आहेत ना लाईव्हमध्ये मला बघत आहेत, एक अशांनी कमेंट करून आपलं नाव सांगितलं तर बरं होईल की कळेल नेमकं कोण आहे कोण नाही.
कोण कोण कुठं राहतंय दादांनो, तुमचं नाव कळलं तर बरं होईल. कमेंट करा, तुमचं नाव सांगा की कुठं राहतायत. आणि मला वाटतं मी आपण जे सेवा करतोय ना आणि तुम्ही जे आम्हाला जोडून आहात की तुम्ही आपल्या सेवेला प्राधान्य देताय आणि त्याला पसंत करताय, म्हणून मी पहिलं तुमचं हे मागतो, काय म्हणतात त्याला, पहिल्यांदा म्हणतो की तुम्ही खरंच त्या आमच्या सेवेशी पात्र आहे की तुम्ही आम्हाला मदत करता आणि हे बघत आहेत व्हिडिओ वगैरे, हे तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही पात्र आहात की बाबा ती आमच्या सेवा करतो, त्या सेवेसाठी तुम्ही पात्र आहात की तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय, म्हणून जेवढं आम्ही काम करतो तेवढंच पुण्य तुम्हाला पण लागणार आहे या कामानिमित्त. आफताब सय्यद दौंडमध्ये राहता का? ठीक आहे दादा, तुझं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो आणि स्वागत पण करतो की तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय म्हणून. जे बाकीचे लोक आहेत त्यांनी पण कमेंट करून सांगा की तुम्ही कुठं राहतायत. जसं आपलं की आफताब सय्यद भाऊ आहे आपला, त्यांनी दौंडमध्ये राहताय तसं सांगितलं. तुम्ही कुठं बाकीचे राहताय यांनी जरी सांगितलं तरी चालेल. आपल्या हेल्पिंग हँड मदतीचा हात या चॅनलमध्ये तुमचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. जे आपण जे सेवा देतोय, जे बेघर निराधाराचे गरीब लोक असतील की त्यांना खरंच त्या त्या गोष्टीची गरज आहे की त्यांना जेवण असो, कपडे असो, ज्या किराणा असो, जे त्यांना गरज आहे की त्यांचे गृहोपयोगी सामान असतील, जे मनोरुग्ण लोक असतात की त्यांची आपण सेवा करतो, केशरोपण असेल, कपडे बदलणे, त्यांची स्वच्छता करणे, अशा भरपूर गोष्टी आहेत की अशा आपण ह्याच्या अगोदर पण माझ्या व्हिडिओमध्ये मी भरपूर दाखवलेले आहेत. आणि ह्या ज्या सेवा जो आपण करतोय एक त्याचा एक तुम्ही हिस्सा आहे आणि तुम्ही जो आम्हाला मदत करताय की आपल्या व्हिडिओला सपोर्ट करताय, हे म्हणून ह्याची सेवा म्हणून मी तुम्ही एक पुण्याचा एक म्हणून एक वाटा, खारीचा वाटा तुमचा पण आहे, म्हणून मी तुमचं सहर्ष स्वागत पहिल्यांदा या लाईव्हमध्ये करतो. मित्रांनो, जे आपले लोक जे आलेले आहेत आत्ता सध्या लाईव्हमध्ये, तर त्यांनी आपलं नाव कमेंट करून सांगितलं तरी खूप बरं होईल. आणि आलेले असतील कोण लाईव्हमध्ये असतील की त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा की अशा जेणेकरून की आम्ही जास्तीत जास्त सेवा ह्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवू. आणि जर ती लोकं आम्हाला जर इच्छुक असतील की खरंच या लोकांना तुम्ही मदत करू शकता, अशा लोकांसाठी आपण हे करणार आहोत. छोटी छोटी मदत गोळा करून समजा एखाद्याला घराचं समजा दुरुस्ती असतील किंवा अपंग आहे त्या अपंगाला मदत करू शकतो, किंवा मतिमंद आहे त्या मतिमंदासाठी आपण काहीतरी करू शकतो. एक बेघर आहे त्या बेघर कुटुंबातील लोकांसाठी आपण घरासाठी मदत करू शकतो. एखादा एक अनाथ निराधार मुलं असतील किंवा त्यांच्यासाठी काहीतरी करू शकतो. तुम्ही माझ्या अगोदरच्या ह्याच्यामध्ये बघितलं असेल, जे मनोरुग्ण लोक असतील, जे बेघर असतील अशांसाठी आपण सेवा पुरवतोय. तर तुमच्या पण मदतीतून आणि सहयोगातून ही मी पहिल्यांदाच लाईव्ह करतोय. आणि ह्याच्यानंतरनं जरी आपण काम करत करत अशीच ही सेवा मोठ्या प्रमाणात वाढवू आणि ज्यांना खरंच गरज आहे की ज्या गोष्टीची गरज आहे की त्यांना ज्या गरीब लोक आहेत की मी पण गरीबच आहे, असा काही लय मोठा माणूस नाही आहे, पण मी काम करतोय अशा लोकांसाठी. तुमचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो आणि तुमचा जो सपोर्ट आहे तो असाच माझ्या पाठीशी कायमस्वरूपी असू द्या. मीही तुम्हाला हे करतो.
पण जे आपले जे काही लोक आलेले आहेत, एक बरेच. तुम्ही दौंडमध्ये या, भाजी मंडईमध्ये हनुमान मंदिरपाशी.